मोताळा नगरपंचायत यांचे घाणीचे साम्राज्य. नगरपंचायत मोताळा येथील आरोग्य अधिकारी व सीईओ आणि नगरपंचायत अध्यक्ष यांनी जसे काही डोळ्याला काडीपट्टी बांधली असं दिसून येत आहे. सदर असे आहे की मोताळा नांदुरा या मेन रोडवरती नगरपंचायत मोताळा त्यांनी घाण्याचे साम्राज्य केले आहे. रोडला लागून कचरा टाकत आहे, तो सुद्धा व्यवस्थित टाकत नाही. सरकारच्या जीआरनुसार प्लास्टिक वेगळे केली पाहिजे व ओला कचरा हा एका बाजूला केला पाहिजे व सुका कचरा हा एका खड्ड्यात टाकून झाडला गेला पाहिजे. तर आहे नगरपंचायत कचऱ्याचे ठेकेदार असे न करता मोताळा नांदुरा रोडला लागून उघड्यावरती कचरा व प्लास्टिक कागद अशा प्रकारचे घाण टाकून ती जाडल्या जात आहे. त्यामुळे येणाऱ्या जनतेच्या आरोग्य धोका निर्माण होते व तिथे आग लावली असता त्यातील धुवा हा पूर्ण रोडवरती येते. मोटरसायकल किंवा फोर व्हीलर यांना धुळ्यामुळे समोरील काही दिसत नाही, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता काढल्या जात नाही. अशा परिस्थितीत अपघात घडला, त्या अपघातामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला जिम्मेदार कोण राहणार असा प्रश्न पडत आहे. एकीकडे भारताचे प्रधानमंत्री स्वच्छता अभियान चालवत आहे आणि नागरपंचायत मोताळा ही घाणीचे साम्राज्य चालवत आहे या ठिकाणी असे दिसून येत आहे. प्रतिनिधी रतन डोंगर दिवे, IB7 news, Motala.
आपण कुठून आलेत?
मी मोताळा.
राहणारे कुठले?
मोताळा.
आपण मोताळ्याचे आहे. इथले जे नगरपंचायत सरपंच वगैरे कोण आहेत?
सध्या नगराध्यक्ष मला नाही माहित कोण आहे.
अच्छा, दुसरी गोष्ट हे की हे पूर्ण हे जे नगरपंचायत जे आहे तुमची मोताळ्याची, या नगरपंचायतने हा पूर्ण कचरा टाकलेला आहे, याच्यामुळे धूळ येते. तर तुम्हाला काय वाटते की जर धुव्यामुळे जर एखाद्या डोळ्यात धूळ गेला, जर ॲक्सिडेंट झाला तर जिम्मेदार कोणाला ठेवणार आहे?
प्रशासनच, दुसरं कोण राहणार?
तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
व्यवस्थित दुरुस्त व्हायला पाहिजे.
दुरुस्त व्हायला पाहिजे.
दुरुस्त व्हायला.
आपण मोताळ्याचे रहिवासी या, जर रहिवासी असल्यामुळं हे तुम्ही हे जे ग्रामपंचायतचे जे नगरसेवक आहेत किंवा नगरपंचायतचे जे अधिकारी आहेत यांना काय सांगू इच्छिता आता?
नाही, त्याला काही सांगू शकत नाही मी.
हे पाहू शकता की या ठिकाणी हे जे स्थानिक जे लोक, जे नागरिक आहेत, हे सुद्धा इथे ये जा करतात आणि हा धुवा फार मोठ्या पद्धतीने चालू आहे. अशा पद्धतीने हे जे मोताळा नगरपंचायत जे आहे घाणीचं साम्राज्य चालत आहे, याच्यावरती सरकार जे आहे केव्हा ॲक्शन घेणार आणि लोकांचा जे आरोग्यात धोका आहे, जर बरं वाईट जर झालं त्याचा जिम्मेदार राहणार कोण, हा प्रश्न या मोताळा शहरातील जनतेला पडलेला आहे. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी IB7 Ratan Dongorde, Motala.